मंडळी, दोन हजार चोवीसमध्ये भगवानगडावरून पंकजा मुंडे यांनी एक विधान केलं होतं, ते म्हणजे कंबर कसा आणि कोयते बियते घासून ठेवा. या वाक्याचा अर्थ काहींनी वेगळाच घेतला आणि बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आपल्या पाठीमागे एक खंबीर राजकीय नेता आहे म्हणून बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा दहशतीचं वातावरण हे तयार झालं. पंकजा मुंडे यांचे असलेले वाल्मिक कराडसोबत देखील फोटो हे व्हायरल झाले होते, परंतु त्यांनी काल एका भाषणात असं म्हटलं आहे, माझ्या बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याला आणि बीड जिल्ह्यातल्या जातीला बदनाम करू नका. तर आता ही वेळ का आली सर्व महाराष्ट्राने बघितले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्यापासून बीड जिल्ह्यामध्ये हे वेगळंच वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्या अनुषंगाने पंकजा मुंडे यांनी अजित पवार यांच्यासमोर ते वक्तव्य केलं, ते म्हणजेच माझ्या बीड जिल्ह्याला आणि बीडमधील माझ्या जातीला बदनाम करू नका. पहा नेमकं त्या काय म्हणाल्या होत्या.
मला त्याचा अभिमान आहे. मी ओबीसी मध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. मी भटक्या विमुक्तांमध्ये जन्म घेतलाय, मला त्याचा अभिमान आहे. पण मराठा समाजाविषयी प्रेम करण्याचा संस्कार गोपीनाथ मुंडेंनी मला दिलेला आहे. आणि म्हणून मराठा आणि ओबीसी भांडण लावण्यामध्ये मी कधीही कधीही कुणाला काही काम करू देणार नाही. हे करणारे लोक बीड जिल्ह्यातले नाही. ज्यांनी हे केले त्यांनी बीड जिल्ह्यातल्या लोकांनी केलेलं नाही. आणि त्यामुळे हा बीड जिल्हा आता एक नवीन उदाहरण देणारे अजितदादा तुमच्या नेतृत्वात, आणि आम्ही सुद्धा त्याला काम करण्याला तयार आहोत. एक चांगलं वातावरण तयार आहे. दादा, तुम्ही साहजिक आहे दादा, तुम्ही पवार आहात, तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात, तुम्ही प्रशासनावर तुमचा फार मोठा वचक आहे. आम्ही सत्ता फार कमी पाहिली दादा. पाचच वर्ष माझ्या वडिलांना सत्ता मिळाली, पण ते मरून दहा वर्ष झाली तरी अजून त्यांचे पुतळे बांधणं चाललेलं आहे. मलाही पाच वर्ष सत्ता मिळाली, पण मी वडिलांच्या पुढे गेले. बाप से बेटी सवाई मला सेकंड टाइम मिळाली आहे. मागच्याही पेक्षा चांगलं काम करण्याची माझी इच्छा आहे. फक्त ह्या चुकीच्या चर्चांना आम्हाला तुम्ही चिकटवू नका. आम्ही असलं काही चुकीचं करतही नाही आणि आम्ही कुणाला भीतही नाही. आम्ही जे करतो ते डंके की चोट पर करतो. आणि माझ्या या जिल्ह्यामध्ये मला माझ्या मला घाबरतात हे लोक दादा ऑफर करायला, काही ताई तुम्हाला आवडत नाही, ताई हे असं आहे ते तसं आहे. माझ्या समोर माणूस घाबरतो. हा दरारा एक स्त्री असून मी ठेवलेला आहे. मी इथे जीवनामध्ये एकच विचार करते. बघा, रावणाकडे खूप मोठं साम्राज्य होतं, पण कधी म्हणतो का आपण रावण राज्य आलं पाहिजे, सोन्याची लंका झाली पाहिजे? नाही म्हणत. रामाने वनवासच भोगला, पण आपण अजूनही म्हणतो राम राज्य आलं पाहिजे. कारण राम राज्यामध्ये जनतेच्या बोलाला महत्व होतं. जनतेच्या मनातल्या शंकेसाठी स्वतःच्या हृदयाहून प्रिय स्वतःच्या पत्नीला वनवासात पाठवण्याचं धारिष्ट दाखवलं. एका ऋषीचा शाप होता म्हणून स्वतःच्या जीवापेक्षा प्रिय भावाला सुद्धा जाण्याची आज्ञा केली. त्या रामाचं राज्य यावं असंच वाटत असतं. मी मगाही म्हणलं, द्रोणाचार्यांनी तर दोघांनी शिकवलं होतं, दुर्योधनालाही शिकवलं होतं आणि त्यांनी शिकवलं होतं अर्जुनालाही. पण अर्जुन महायोद्धा ठरला आणि अर्जुनाने महाभारत जिंकला. माणूस निष्पाप माणूस अर्जुन आहे. उगी चार गोष्टींमुळे, चार पोरांमुळे माझ्या जिल्ह्याला बदनाम करू नका, माझ्या जिल्ह्यातल्या जातींना बदनाम करू नका, माझ्याही जातीला बदनाम करू नका. आम्ही एकमेकांसाठी धावणारे लोक आहोत, एकमेकांसाठी कष्ट करणारे लोक आहोत.
तर मंडळी, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे वारंवार हे बीड जिल्ह्याला बदनाम करू नका असं म्हणत आहेत, परंतु काही बीड जिल्ह्यामध्ये राजकीय नेत्यांचं पाठबळ गुंडांना मिळत असल्यामुळेच बीड जिल्हा बदनाम झाला आणि पुढे हत्या ह्या होत गेल्या आणि बऱ्याच काही राजकीय दबावापोटी काहींनी आत्महत्या देखील केल्या असा गंभीर आरोप काही बीड जिल्ह्यातील नेत्यांवर देखील लागतो. परंतु पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केल्यामुळे आता पुन्हा चर्चेला उधाण झालं आहे. खरोखरच पंकजा मुंडे ह्या एका समाजाच्या लोकप्रिय नेत्या असताना देखील वारंवार असे वक्तव्य का बदलतात? मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.